महापालिका निवडणुकीत सातपूर विभागात सोळा जागांपैकी आठ जागांवर भारतीय जनता पक्षाचे कमळ फुलले. प्रभाग नऊ मध्ये झालेल्या मतमोजणीत भाजपाने सर्व जागा काबीज केल्या. या ठिकाणी भाजपाचे रवींद्र दिवरे आठ हजार तीनशे पन्नास मते मिळवून विजयी झाले. शिवसेनेचे सागर जारे यांनी तीन हजार आठशे पस्तीस मते मिळवली. या निवडणुकीत आरपीआयचे जिल्हाध्यक्ष आणि माजी नगरसेवक प्रकाश लोंढे पराभूत झाले. ब गटातून भाजपाच्या हेमलता कांडेकर दहा हजार एकशे अठ्ठेचाळीस मतांनी विजयी झाल्या. शिवसेनेच्या ज्योती काळे पाच हजार एकशे एकवीस मते मिळवून पराभूत झाल्या. क गटातून भाजपाच्या डॉक्टर वर्षा भालेराव यांनी आठ हजार आठशे एक्क्याण्णव मते मिळवून विजय संपादन केला. त्यांच्या विरोधात उभ्या असलेल्या शिवसेना उमेदवार सविता गायकर यांचा सहा हजार सातशे अडुसष्ट मते मिळाली. ड गटातून भाजपाचे उमेदवार दिनकर पाटील नऊ हजार दोनशे पासष्ट मतांनी विजयी झाले. शिवसेना उमेदवार साहेबराव पाटील चार हजार शंभर मते मिळवून दुसऱ्या स्थानावर राहिले. माजी महापौर दशरथ पाटील यांचे चिरंजीव प्रेम पाटील अपक्ष म्हणून उभे होते. त्यांना चार हजार सदोतीस मतांवर समाधान मानावे लागले. निवडणूक निर्णय अधिकारी बेहरे यांच्या हस्ते विजयी उमेदवारांनी प्रमाणपत्रे स्वीकारली. त्यांच्या विजयाची घोषणा केली. निकाल ऐकताच उमेदवारांच्या समर्थकांनी घोषणाबाजी केली. नाशिक सिटी न्यूजसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट Sunil Pagare, Satpur.